सिद्धेवाडी ग्रामसेविका पंधरा ऑगस्ट ध्वजारोहणाला उपस्थित असल्याचा खुलासा सरपंच सदस्यांनी दिला. विरोधाचे आरोप बिनबुडाचे, राज्य महिला आयोगाकडे तक्रार करण्याचा इशारा त्रिशला मानगावकर यांनी दिला. मिरज तालुक्यातील सिद्धेवाडी गावाच्या पंधरा ऑगस्ट ग्रामपंचायत ध्वजारोहणाला ग्रामसेविका त्रिशला मानगावकर या गैरहजर असल्याचा आरोप करत त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करून खातेनिहाय चौकशी करण्यात यावी अशी मागणी काँग्रेस ओबीसी सेलचे जिल्हा उपाध्यक्ष अनासो खोत यांनी मिरज पंचायत समिती जिल्हा परिषद यांच्याकडे निवेदन देऊन केली होती. यावर आज ग्रामसेविका त्रिशला मानगावकर यांनी पंधरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहण कार्यक्रमात वेळेत हजर असल्याचा खुलासा केला आहे. पंधरा ऑगस्ट रोजी पावसात भिजल्याने मान्यवरांच्या समोर आल्या नाहीत. अनधिकृत कागदपत्रांमध्ये फेरबदल करण्यासाठी दबाव टाकण्यासाठी विरोधकांनी खोटेनाटे आरोप केले असल्याचं त्यांनी सांगितलं. विरोधकांकडून स्त्री अधिकाऱ्यांचा सन्मान केला जात नसल्याने वेळ पडली तर राज्य महिला आयोगाकडे तक्रार करणार असल्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. ग्रामसेविका या पंधरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहणाला वेळेत हजर होत्या. याला लोकनियुक्त सरपंच उज्ज्वला धडस तसेच ग्रामपंचायत सदस्यांनी दुजोरा दिलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
मी त्रिशला मानगावकर, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सिद्धेवाडी. केवळ राजकीय द्वेषापोटी माझ्यावर होणारे आरोप हे तथ्य सत्य नसलेले आहेत. स्वातंत्र्य दिनादिवशी मी स्वतः गावातील प्रशासकीय अधिकारी म्हणून प्रत्यक्षरित्या हजर होते. पावसात भिजलेल्या अवस्थेत असल्यामुळे मी गावातील प्रतिष्ठित नागरिकांच्या समोर उभे राहू शकले नव्हते. मी अजून एकदा ठामपणे सांगते की ध्वजारोहणाला हजर होते. प्रशासनाकडून मला विचारण्यात येणाऱ्या कोणत्याही प्रश्नाला अथवा चौकशीला मी सामोरे जाण्यास तयार आहे. मुळात शासकीय कर्मचारी अथवा महिला अधिकारी यांच्याबाबत बोलताना त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा सन्मान किंवा आदर मिळत नाही. ग्रामपंचायत व सहकारी सोसायटीच्या जागेचा वाद न्यायप्रविष्ट असताना न्यायालयाच्या निर्णयाची आम्हाला प्रतीक्षा आहे. अनधिकृत कामाच्या व कागदपत्राच्या कागदपत्रामध्ये फेरबदल करण्यासाठी माझ्यावर दबाव टाकण्यात येतोय. मी अशा दबावाला बळी पडत नसल्याने माझ्यावर बिनबुडाचे आरोप करण्यात आले आहेत. एका स्त्री अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला सन्मान मिळत नसेल किंवा अरेरावीची भाषा होत असेल तर मला महिला आयोगाकडे तक्रार करण्याशिवाय पर्याय नाही. मी माझ्या कामात प्रामाणिक आहे. मला सिद्धेवाडीचा प्रशासकीय कामाने विकास करायचा आहे. धन्यवाद.
नमस्ते सिद्धेवाडी. मी लोकनियुक्त सरपंच उज्ज्वला काकासो दडस. पंधरा ऑगस्ट दिवशी झेंडावंदन मानगावकर मॅडम हजर होत्या. त्या पावसात भिजल्यामुळे बाहेर येऊ शकल्या नाहीत. ही लोक खोटा आरोप करत आहेत. मी त्यांच्या पाठीशी ठामपणे हजर.
नमस्ते सिद्धेवाडी गाव भीमराव हरिबा शिंदे, ग्रामपंचायत सदस्य, माजी डेप्युटी सरपंच. झेंडावंदन दिवशी मॅ ग्रामसेवक मॅडम ह्या मी स्वतः उपस्थित उपस्थित होतो आणि त्या भिजत आल्यामुळं त्यामुळं ग्रामपंचायतीमध्ये सगळे नागरिक बाहेर असल्यामुळं त्या बाहेर येऊ शकले नाहीत. स्वतः मी हजर होतो. ते आरोप लावलेले सगळे बिनबुडाचे आरोप आहेत. विरोधकांनी ते मुद्दामून हे केलेलं आहे आणि ग्रामसेवक मॅडमच्या पाठीमागे आम्ही ठाम आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.